Shri Swami Samarth, Jai Shankar. कर्म कुणास चुकलेलं नाही. आपले स्वामी आपल्याला नेहमी ह्या गोष्टीची शिकवण देतात की तुमच्या भक्तिमार्गापेक्षा तुमचा कर्ममार्ग हा श्रेष्ठ असतो. तुमचे कर्म प्रामाणिक ठेवत जा. कर्म हे कुणासच चुकलेलं नाही. आज नाही तर उद्या प्रत्येकाला आपण केलेल्या कृतीसमोर, कर्मासमोर उभं राहावंच लागतं. आपण शब्दांनी दिलेली जखम कितीही वेळ घेत असली तरी ती कधीतरी परत येतेच. फसवणूक हसत पार पडत असते, पण त्याचा परिणाम मात्र रडवून सोडत असतो. कुणाचं वाईट करून जर पुढे गेलो असं वाटतं तेव्हा कर्म शांतपणे ह्या सगळ्यांची नोंद घेत असतं. पैसा, सत्ता, ओळख याची ढाल कर्मासमोर टिकून राहत नाही. आजची जी चलाखी आपण केलेली असते त्या त्या चलाखीचं उद्या ओझं बनत असतं. ज्यांनी विश्वास तोडला त्यांनीच एकटेपणा अनुभवला आहे. ज्यांनी अपमान केला इतरांचा त्यांनाही त्यांचा मान गमवायला लागला आहे. कर्म लगेच शिक्षा देत नाही म्हणून माणूस निर्धास्त होतो, पण वेळ आल्यावर एकाच क्षणात सगळं समोर देखील आणतं. कर्माला आठवण करून द्यावी लागत नाही, कारण ते कधी विसरतच नाही. हाताने केलेली कृती मनाने झेलावी लागते. म्हणूनच चांगुलपणा हा सौदा नाही, तर ते संरक्षण आहे. जे पेराल तेच उगवतो हा निसर्गाचा नियम अटळ आहे. म्हणूनच कर्म कुणालाही चुकलेलं नाही आणि कर्म हे कुणालाही माफ करत नाही. मग ते कर्म वाईट असो किंवा चांगलं असो. वाईट कर्म केलेले असतील तर त्या कर्माची नोंद झालेलीच असते आणि त्याची परतफेड ही त्या व्यक्तीला करावीच लागते. जर कर्म चांगले असतील तर त्या चांगुलपणाचंही फळ, त्याचीही नोंद आपल्या कर्माने घेतलेलीच असते आणि त्याचंही फळ आपल्याला नियती ही देतच असते. नियतीच्या पुढे कुठलाही भेदभाव नसतो. आपल्या स्वामींची ही शिकवण सदैव आपण लक्षात ठेवायला हवी, कारण का स्वामींनी नेहमी आपले कर्मच आपल्याला प्रामाणिक ठेवायला शिकवलेलं आहे. त्यांची ही शिकवण आत्मसात केली तर आपणच आपल्या कर्माने आपल्या आयुष्यात चांगले दिवस आणू शकतो, आपणच आपल्या आयुष्याचं सोनं करू शकतो. म्हणूनच नेहमी आपल्याला स्वामींनी प्रत्येक गोष्टीतनं काही ना काही संदेश दिलेला आहे. आपल्याला त्यातनं फक्त त्या आत्मसात करायच्या आणि आपल्या आयुष्यात त्याची अंमलबजावणी करायची, त्याच विचारांवरती आपण चालायचं, मग आपल्या आयुष्याची प्रगती ही नक्कीच होते. कुठलीही सेवा करताना त्यासाठीच स्वामी नेहमी सांगतात, अरे तुझं कर्म प्रामाणिक ठेव, आम्ही तुझं कर्म बघतो. हो, स्वामी आपलं कर्मच बघत असतात. म्हणूनच नेहमी कुठलीही सेवा करताना सांगते की आपले कर्म आणि कष्ट प्रामाणिक असायला हवे. आपल्या कर्माला आणि कष्टाला पर्याय नाही.
यामुळे खरंच एक गोष्ट लक्षात ठेवा की कर्म कोणालाही चुकलेलं नाही आणि कर्म कधीच कोणाला माफ करत नाही. ते फिरून आपल्या आयुष्यात नक्की येतं. त्यामुळे कर्म प्रामाणिक करा आणि स्वामींच्या विचारांवरती चालत राहा. श्री स्वामी समर्थ. अशक्यही शक्य करतील स्वामी, अशक्यही शक्य करतील स्वामी.